महायुतीने जाहीर केलेल्या योजनामुळे महाराष्ट्राचे दिवाळे निघत नाही का? कागवाडचे आमदार राजू कागे यांचा सवाल. गणपतराव पाटील दादांसारख्या चांगल्या व्यक्तीला निवडून देण्याचे केले आवाहन. कर्नाटक सरकारने निवडणुकीमध्ये दिलेल्या सर्व आश्वासनाची पूर्तता केली आहे. भाजपाने काँग्रेसच्या पंचसूत्री जाहीरनाम्यावर टीका करून कर्नाटक राज्याला दिवाळी खेळीत काढण्याचा योजना केल्या आहेत अशी टीका केली होती. पण काँग्रेसने सर्व आश्वासनाची पूर्तता केली आहे. कर्नाटकच्या या योजनांची कॉपी करून महायुतीचे सरकार आता विविध योजना जाहीर करीत आहे. मग महायुतीने जाहीर केलेल्या या योजनामुळे महाराष्ट्राचे दिवाळे निघत नाही का? असा सवाल कागवाडचे आमदार राजू कागे यांनी केला. जात पात, हिंदू मुस्लिम काहीही न पाहता एका चांगल्या व्यक्तीच्या मागे राहण्याची भूमिका ठेवलात तर तुमचे जीवन चांगले करू शकता. यासाठी गणपतराव पाटील दादांसारख्या चांगल्या व्यक्तीला निवडून द्या, असे हे आवाहन त्यांनी केले. गौरावड येथे गावातून पदयात्रा काढण्यात आली. ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महिलांनी विविध ठिकाणी औक्षण करून गणपतराव पाटील यांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या. गणपतराव पाटील म्हणाले, देशाचा विकास करणे, सर्व घटकांना सोबत घेऊन जाणे आणि लोकांचे हित साधण्याची भूमिका घेऊन काँग्रेस पक्ष काम करतो. काँग्रेसच्या पंचसूत्री जाहीरनाम्याचा विचार करून तालुक्याच्या विकासासाठी मला निवडून द्या. स्वाभिमानीचे कार्यकर्ते सलाउद्दीन मुजावर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करून कार्यकर्त्यासोबत आपण काम करणार असल्याचे सांगितले.